नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव किशोर चव्हाण. मी सोलापुरातील एक सर्वसामान्य अजितदादा प्रेमी कार्यकर्ता आहे. आज जे अजितदादांचा अपघाती मृत्यू झाले आहे, ते मला अजून पण खरं वाटत नाही की ते अपघात झालेला आहे. तो नेमका अपघात आहे का घातपात आहे याची आम्हाला शंका आहे की आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जे बघत आलेलं आहे की मराठा समाजातील नेत्यांना एक संपवण्याचं कुठं तर राजकारण सुरू आहे असं मनात फार चुकत आहे. तसेच OBC नेते असतील, मराठा नेते असतील, हे काही लोकांना नको आहेत. मागील बी इतिहास काढला तर आपण बघितलं की मेटे साहेबांचा पण घातपात झाला, त्याची पण अजून काय इन्क्वायरी चालू आहे म्हणजे पण त्याचा काय अजून पाठपुरावा झालेला नाही आहे. मुंडे साहेबांचा बी पण असंच दुर्दैवी घातपात झाला होता, त्याची पण अजून काय उघड झाले नाही आहे. ह्या शंकेतनं आहे अजितदादाचा पण जे आज अपघात झालेला आहे तो नेमका अपघात आहे का घातपात आहे अशी शंका आहे आणि ह्याची कसून चौकशी झाली पाहिजे. आणि हे जे चालू आहे की संपूर्ण राजकारण करणं, संपूर्ण राजकारण करणं हे पुरुषाचं लक्षण वाटत नाही मला. पुरुषाचं लक्षणमध्ये तुम्ही समोर लढलं पाहिजे, असं घातपात करून मारून राजकारण केलं नाही पाहिजे, अशी मला कुठेतरी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून शंका वाटते.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.